ठाकरे गटाच्या राजन साळवींमागे आता एसीबीचा ससेमिरा. राजन साळवींच्या मुलाच्या व्यावसायिक भागीदार भागीदाराची सुद्धा आता चौकशी होणार आहे. दिनकर सावंत आज रत्नागिरीतील एसीबी कार्यालयात हजर राहणार आहेत. तर शुभम साळवींच्या जबानीनंतर आज व्यावसायिक भागीदाराची ही चौकशी होणार आहे. दिनकर सावंतांकडे एसीबीनं काही कागदपत्र सुद्धा मागवली आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे. रवींद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण जर बघितलं Uddhav Thackeray गटाचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांच्या मागे पुन्हा एसीबीचा ससेमिरा हा कायमस्वरूपी राहिलेला आहे. दिनकर सावंत हे राजन साळवीचे व्यावसायिक पार्टनर भागीदार आहेत.
जी
रत्नागिरी येथील कार्यालयात चौकशीसाठी आज हजर राहणार आहेत. राजन साळवी यांचा मुलगा आणि पुतण्या यांच्या बांधकाम व्यवसायात ते पार्टनर होते. काही दिवसांपूर्वी दिनकर सावंत यांना एसीबीची नोटीस आली होती आणि त्या नोटीसला तीच नोटीस बजावत आज रत्नागिरीच्या एसीबी कार्यालयात हजर राहणार आहेत. दिनकर सावंत यांनी राजन साळवी कुटुंबासोबत भागीदार म्हणून असताना टेंडर फाईल आणि इतर कागदपत्रे एसीबीची मागवली होती आणि रत्नागिरी नगर परिषदेच्या दांडे आदम इथल्या घनकचरा प्रकल्पाच्या वॉल फेसिंगचे सावंत यांनी आणि साळवी कुटुंबाने काम केलं होतं.
जी जी
अशा प्रकरणातली ही एसीबीची नोटीस आणि दिनकर सावंत यांची आज चौकशी होणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रवींद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.